माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
म्हणजे तुम्ही दिलेली स्क्रिप्ट बोलत आहेत असं त्यांनी आरोप केलाय तुमच्यावर.
खरं खरं सांगायचं तर जबाबदार लोकांचं ते वक्तव्य आहे. जबाबदार वक्ते लोक इतकं पोलकं बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही. मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्यापासून आजच्या मुख्यमंत्र्यापर्यंत अनेक लोकांचं वर्तन पाहिले. जरांगेच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला ते त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला पहिला मी गेलो होतो आणि त्यांना भेटून एवढंच सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा आग्रह मी समजू शकतो, पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका. महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे टिकेल अशी करा. तुमच्या मताच्यासाठी आग्रह समजू शकतो, पण इतर समाजाच्या संबंधी कटुता ही योग्य दिसणार नाही. एवढं फक्त माझं त्यांचं संभाषण. त्यानंतर आज अखेर एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही. आणि असं असताना त्या दोघांनी त्याच्यात खरं मुख्य मुख्यमंत्री नाहीत, उपमुख्यमंत्र्यांचं हे स्टेटमेंट अशा प्रकारचं आहे.
या सगळ्या याच्यामध्ये तुमच्या सोबत असणारे आमदार राजेश टोपे यांच्यावर सुद्धा आरोप लावण्यात आलेले आहे. या
त्यांच्यावर सुद्धा शंभर टक्के चुकीचं. मला माहिती आहे राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं, हा प्रश्न सोडवा आहे, कारण त्यांचे शेजारी आहेत आणि त्यांनी निगोशिएट करावे आणि कुठेतरी मीटिंग पॉईंटवर आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी टोपेंना सुचवलं होतं, याची माहिती मला आहे. आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं, एका बाजूने त्यांची मदत घेणं, दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं, ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुरुवात कोण करेल, कोण त्यांचा विश्वास
त्याची आता एस I T मार्फत चौकशी करण्याच्या सूचना.
सगळं अवश्य करा. एस I T नेमा, सुप्रीम कोर्टात जज नेमा आणि काय असेल ती चौकशी करा. आमची काही असेल कारण कर नाही त्याला दर कसा, संबंधच नाही. मग फोन आले, फोन तपासा, फोन आमचे तपासायची, त्यांचे फोन तपासा. एक फोन कुणी केला माझ्या फोनवरनं एक फोन जरी केला हे जर सिद्ध झालं मी वाचन ते मान्य केलं. मी कशाला फोन केला?
त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही त्यांना लोकसभेची उमेदवारी देणार असंही आशिष देशमुख जरांगे पाटील
अशी इतकी वेळ आली आमच्या.
आणि कोण म्हणजे
आशिष देशमुख.
त्यांना मर्यादित आहे मेंदू, त्याच्याबद्दल काय बोलायचं?